Solapur development corporation company smart सिटीने उजनी धरणाजवळ मंगळवारी पोलीस बंदोबस्तात समांतर जलवाहिनीचं काम सुरू केलं. या कामात पाच शेतकऱ्यांनी अडथळा आणलाय. या शेतकऱ्यांना टेंभुर्णी पोलिसांनी ताब्यात घेतलं. यानंतर या शेतकऱ्यांच्या शेतात खोदाई जेबीसी जेसीबीनं खोदाई सुरू झाली. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीचे एकशे दहा किलोमीटरपैकी दीड हजार किलोमीटरचं काम बाकी आहे. उजनी धरणाजवळ तीन शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून पाईपलाईन ही टाकावी लागणार आहे. या शेतकऱ्यांना स्मार्ट सिटी कंपनीने नुकसान भरपाई देण्याचा निर्णयही घेतला आहे. नुकसान भरपाईची रक्कम कमी असल्याचं शेतकऱ्यांनी तक्रार केली. या शेतकऱ्यांनी कामाला विरोध केलाय, परंतु स्मार्ट सिटी कंपनीनं पोलीस बंदोबस्तामध्ये मंगळवारी कामाला सुरुवात केली आहे आणि टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील मंगळवारी सकाळी कामाच्या ठिकाणी हजर झाले. स्मार्ट सिटीचे मुख्य तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे, जीवन प्राधिकरणाचे एम हरीश के नदाफ व इतर अधिकारी उपस्थित होते. शेतकरी कुटुंबियांची तीव्र नाराजी आणि पोलीस बंदोबस्तात उभ्या पिकामधून जेसीबीनं खोदाई सुरू झाली. यावेळी सुरेश गोरे, राजेंद्र गोरे, पृथ्वीराज गोरे, निलेश यादव, ओंकार यादव यांनी कामाला विरोध केलाय. पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेऊन गाडीत बसवले. त्यानंतर शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांनी सुद्धा विरोध केलाय, परंतु पोलिसांनी कारवाईचा इशारा दिल्यानंतर महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त करत माघार घेतले. त्यानंतर ठेकेदाराने खोदाई सुरू केली आहे.